तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील यावल पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे ISO नामांकनाची बातमी संकलन करण्यासाठी गेलेल्या पत्रकार यांना यावल पंचायत समिती गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड यांनी अपमानास्पद वागणूक दिल्याचा प्रकार नुकताच घडल्याने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. यावल पंचायत समिती सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी यावल तसेच दोन मतदारसंघातील आमदारांच्या उपस्थितीत यावल पंचायत समिती सभागृहात तक्रार निवारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेच्या बातम्या व पंचायत समितीच्या नियोजन शून्य कारभारासंदर्भातचे वृत्तपत्र पोर्टल तसेच यूट्यूब चॅनलवर प्रसारित करण्यात आल्याचा राग मनात धरून यावल पंचायत समिती गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड ह्या सदर पत्रकारांना वेठीस धरत असल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकारे पत्रकारांना उद्धट वागणूक देणाऱ्या अधिकारी वर्गावर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करण्याची मागणी तालुक्यातील पत्रकार बांधवांनी केली आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.